हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय महत्त्वाची माहिती शेअर करणार आहे. तर तुम्हाला कोणी कितीही मागितल्या तरी सुद्धा या वस्तू तुम्हाला चुकून सुद्धा कोणाला दान करायच्या नाहीयेत किंवा कोणालाही चुकून सुद्धा द्यायच्या सुद्धा नाहीयेत. तर असं केलं तर घरातनं आपल्या लक्ष्मी ही कायम निघून जाते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये कष्ट, मेहनत आणि प्रयत्न करून सुद्धा नेहमी पैशाची तंगी सुद्धा भासत राहते आणि आपल्या घरामध्ये गरिबी आणि दारिद्र्य हे सुद्धा येत असतं. तर अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला कधीही कोणालाही चुकून सुद्धा दान करायच्या नाहीये, तर हे सगळं काही तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. ज्या वस्तू तुम्हाला मी सांगणार आहे तर त्या वस्तू आपल्या कितीही जवळची व्यक्ती असेल, जसं की तुमची स्वतःची मावशी असेल किंवा तुमची शेजारचे असतील किंवा तुमचे कितीही प्रेमाचे लोक असतील, तुमचे फ्रेंड्स असतील, मैत्रिणी असतील, तरी सुद्धा तुम्हाला चुकून सुद्धा या वस्तू कोणालाही द्यायच्या नाहीयेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये दानाला अतिशय महत्त्व असतं. दानापेक्षा इतर कुठलंही मोठे पुण्य नाही असं सुद्धा म्हटलं जातं. दान करण्याची परंपरा आत्तापासूनच नाही तर अगदी प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. दान केल्यामुळे आपलं मन शांत राहत नाही तर आपल्या अनेक दुर्गुण सुद्धा जे असतात किंवा जे पाप आपल्याकडनं कळत न कळत घडलेली असतात तर ती सुद्धा दूर होत असतात. अशा वेळेला काही ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला दान करणं हे आपल्यासाठी अशुभ असतं. त्यामुळेच आपल्याला पुण्याच्या ऐवजी आपल्या मागे संकट किंवा दारिद्र्य आपल्या पदरी पडू शकतं आणि आपलं स्वतःचं नुकसान सुद्धा होऊ शकतं. म्हणूनच आपल्याला या वस्तूचं दान अजिबात करायचं नाहीये किंवा कोणाला वापरायला सुद्धा द्यायच्या नाहीयेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्त्रिया ज्या आपले स्वतःचे अलंकार असतात, जसं की मंगळसूत्र असेल किंवा इतर कुठलेही दागिने असतील, तर ते कधीही कोणालाही आपल्याला द्यायचे नाहीयेत किंवा कोणाला आपल्याला दान सुद्धा करायचे नाहीयेत. मग त्यामध्ये सौभाग्याचे अलंकार असतील किंवा लग्नामध्ये दिलेला एखादं तुमचं स्वतःचं मंगळसूत्र असेल तर ते सुद्धा आपल्याला चुकून सुद्धा कोणाच्याही गळ्यामध्ये घालायला द्यायचं नाहीये. मग ती तुमची आई असेल किंवा तुमची बहीण असेल तरी सुद्धा आपलं स्वतःचं मंगळसूत्र हे इतर कुठल्याही स्त्रीला आपल्याला घालायला द्यायचं नाहीये. किंवा इतर जे काही अलंकार असतात तर ते सुद्धा आपल्याला आपले अलंकार कोणालाही वापरायला चुकून सुद्धा द्यायचे नाहीयेत किंवा दान म्हणून सुद्धा आपल्याला ते द्यायचं नाहीयेत.
यासोबतच ज्योतिषशास्त्रामध्ये प्लास्टिकच्या वस्तू दान करणं सुद्धा अशुभ मानलं जातं. बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये प्लास्टिकची जी भांडी असतात आपण एखाद्या गरीब व्यक्तीला ती दान म्हणून देत असतो. तर आपल्या घरामध्ये जी चुकूनही प्लास्टिकची भांडी जी आहे तर ती आपल्याला कुणालाही चुकून सुद्धा दान द्यायची नाहीये. त्यामुळे आपल्या घराची प्रगती होत नाही आणि प्रगतीमध्ये अनेक प्रकारच्या अडचणी या निर्माण होत असतात. त्याचप्रमाणे तुमचा जर एखादा बिझनेस म्हणजे व्यवसाय असेल तर त्या व्यवसायामध्ये सुद्धा तुमची प्रगती होत नाही. व्यवसायामध्ये तुम्हाला अनेक प्रकारच्या अडचणींचा सामना हा करावा लागू शकतो. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे झाडू. झाडू आपण रोजच्या रोजच आपल्या घरामध्ये वापरत असतो आणि ती उपयोगी वस्तू सुद्धा आपल्या घरामध्ये असते. तर बघा, याचं सुद्धा दान आपल्याला करायचं नाहीये. वास्तुशास्त्रामध्ये झाडूचं दान करणं हे हानिकारक मानलं जातं आणि त्यामुळे आपल्याला कधीही झाडूचं दान हे लोकांना करायचं नाहीये. झाडूचं दान जर आपण केलं तर अशा वेळेला देवी लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घरातनं निघून जाते आणि आपल्या घरातनं लक्ष्मीचे येण्याचे जे मार्ग आहेत तर ते सुद्धा कमी व्हायला सुरुवात होतात. त्यामुळे आपल्याला एखादा झाडू आता तुमचा जर जुना झालेला असेल तर तुमच्या घरामध्ये एखादी कामवाली बाई येत असेल तर तिला तुम्ही दिला किंवा शेजारी कुणाला दिला किंवा तुमचं सोसायटी झाडण्यासाठी सोसायटीतल्या तुमच्या कर्मचाऱ्यांना तुम्ही तो जर दिला तर तुम्ही अशा पद्धतीने देऊ शकता. किंवा असं न करता तुम्ही तो स्वच्छ धुवायचा आहे आणि एखाद्या मंदिरामध्ये जाऊन वगैरे तुम्ही तिथं तो ठेवून यायचा आहे, जेणेकरून त्याचा वापर केला जाईल. पण आपल्याला दान म्हणून कोणालाही हा चुकून सुद्धा द्यायचा नाहीये. त्यासोबतच आपल्या घरामध्ये बऱ्याच प्रकारच्या चपला असतात किंवा कपडे असतात जुने झालेले, तर ते सुद्धा आपण गरजू व्यक्तींना दान म्हणून देत असतो. तर या वस्तू सुद्धा आपल्याला दान द्यायच्या नाहीयेत. तर या वस्तू दान देणं हे चुकीचं नाहीये, पण ज्योतिषशास्त्रामध्ये असं सांगितलं जातं की आपण जे काही वापरलेले कपडे असतात तर ते कोणत्याही व्यक्तीला किंवा गरजू व्यक्तीला आपण दान म्हणून देऊ शकतो. पण जे मळकट झालेले कपडे आहेत, खराब झालेले कपडे आहेत किंवा फाटलेले कपडे आहेत जे वापरण्याच्या स्थितीमध्ये नाहीयेत, तर अशा वस्तूंचं किंवा अशा कपड्यांचं आपल्याला आपण दान करू शकत नाही. जे कपडे चांगले आहेत, जे स्वच्छ आहेत तर तेच आपण कपडे द्यायचे असतात दान म्हणून. तर बघा, जे कपडे आहेत तर ते तुम्ही स्वच्छ धुवून काढा. जे जुने कपडे जे तुम्हाला दान द्यायचे आहेत तर ते तुम्हाला स्वच्छ धुवायचे आहेत. फाटलेले असतील तर त्याला तुम्हाला शिवून घ्यायचं आहे. चपला सुद्धा तुटलेल्या असतील तर त्या सुद्धा आपल्याला नीट व्यवस्थित शिवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतरच आपल्याला या वस्तू समोरच्या व्यक्तीला किंवा गरजू व्यक्तीला दान म्हणून द्यायच्या आहेत, जेणेकरून तुमच्यावरती माता लक्ष्मी ही नाराज होणार नाही आणि तुम्हाला कधीही आर्थिक समस्यांचा सामना सुद्धा करावा लागणार नाही. जर तुम्ही खराब अवस्थेतील कपडे किंवा चपला जर गरजू व्यक्तीला दान केल्या तर माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते आणि अनेक प्रकारच्या आर्थिक समस्यांना सुद्धा सामोरं जाऊ लागू शकते. यानंतर आपल्याला धारदार वस्तू ज्या असतात, जसं की तलवार असेल, चाकू असेल, कात्री असेल, तर या धारदार वस्तू आपल्याला कधीही चुकून सुद्धा दान करायच्या नाही आहेत, कारण ज्योतिषशास्त्रामध्ये या वस्तू हानिकारक वस्तू मानल्या जातात. तर आपण जर अशा प्रकारच्या वस्तू दान केल्या तर आपल्या कुटुंबातील सुख शांती बिघडते आणि त्याचबरोबर कुटुंबातील समस्यांमध्ये तणाव सुद्धा वाढतो आणि नातेसंबंध बिघडण्याची शक्यता असते. आणि म्हणूनच आपल्याला चुकून सुद्धा आपल्याकडे जर अशा धारदार वस्तू असतील तर त्याचं आपल्याला दान न करता त्याची आपल्याला योग्य ती विल्हेवाट ही लावायची आहे. त्याचबरोबर आपल्या शास्त्रात सांगितलं जातं की भुकेल्यांना अन्नदान करण्यासारखा मोठा धर्म नाही. तर असं म्हणतात अन्नदान केल्याने पुण्य आपल्याला त्याचं मिळत असतं. तर अशा वेळेला जेव्हा आपण अन्नदान करत असतो तर त्यावेळेला शिळं अन्न जे असतं तर त्याचं आपल्याला कुणालाही दान करायचं नाहीये. ज्योतिषशास्त्रामध्ये असं सांगितलं जातं की आपल्या कुटुंबासाठी त्यामुळे अडचणी या निर्माण होऊ शकतात, त्यामुळे आपल्याला कधीही शिळं अन्न जे आहे तर त्याचं दान करायचं नाहीये. त्यानंतर पुढची वस्तू म्हणजे बघा मीठ. आपल्या घरामध्ये जर कोणी मीठ मागायला आलं तर मीठ ही अशी वस्तू आहे तर तिला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणून आपण तिची लक्ष्मी पूजनाच्या दिवशी पूजा सुद्धा करत असतो. म्हणून आपल्या घरातली लक्ष्मी ही कधीही कोणालाही द्यायची नाहीये. आपल्याकडे मिठाचा डबा भरलेला असेल तरी सुद्धा आपल्याला माफी मागायची आहे आणि सांगायचं आहे की मीठ देत नाही आम्ही कोणालाच आणि आपल्या घरातली लक्ष्मी ही दुसऱ्या घरामध्ये जाता कामा नये, यासाठी आपल्याला चुकून सुद्धा घरातनं मीठ कोणालाही द्यायचं नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संध्याकाळच्या वेळेस कधीही मीठ आपल्याला सांडू सुद्धा द्यायचं नाहीये किंवा कोणालाही दान म्हणून सुद्धा करायचं नाहीये. तर अशा या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला चुकून सुद्धा कोणाला सुद्धा दान करायच्या नाहीयेत. आपण या वस्तू कोणाला जर दान केल्या तर आपल्या घरातनं माता लक्ष्मी ही बाहेर पडते आणि त्या घरामध्ये गरिबी आणि दारिद्र्य यासारख्या गोष्टींना सामोरं जावं लागू शकतं. त्यामुळे तुम्हाला या गोष्टी महत्त्वाच्या लक्षात ठेवायच्या आहेत आणि या गोष्टींचं दान तुम्हाला चुकून सुद्धा करायचं नाहीये. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.